नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, येत्या 21 जूनला मानाचं हिंदकेसरी पेडगाव हिंदकेसरी मैदान मित्रांनो संपन्न होत आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो आपल्याला 100% दिसतीलच. परंतु मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील बॉस म्हणून ज्याची ओळख असा sundar boss सप्त हिंदकेसरी सुंदर देखील मित्रांनो या मैदानात आपल्याला नक्की दिसेल. आणि मित्रांनो, सुंदर येणार म्हटलं की चर्चा असते ती पायऱ्याची. मित्रांनो, आपला सुंदर पावसाळ्यात जास्त पळताना दिसत नाही, परंतु या पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये सुंदर येईल. आणि मित्रांनो, सुंदर येणार म्हटलं ती तर चर्चा असते पायऱ्याची. मित्रांनो, पहिला पायरा तर मला वाटतं घरचा साज वजीर आणि सुंदर किंवा कारगिल ग्रुप हेदुटणे यांचा ट्रिपल महाराष्ट्र केसरी सुंदर, ज्या जोडीने 61 फाटा माळशिरस येथे फायनलचा गुलाल घेतला होता. जेव्हा जेव्हा ही जोडी पडली तेव्हा तेव्हा मित्रांनो या जोडीने गुलाल घेतला. अशी टॉपची जोडी किंवा वजीर आणि सुंदर घरचा साज, हे ह्या जोड्या मित्रांनो आपल्याला पळताना दिसू शकतात. पहिली तर मित्रांनो सुंदर किंवा वजीर आणि दुसरी जोडी sundar boss किंवा हेदुटणेचा सुंदर, या दोन नंदींपैकी एका नंदीसोबत आपल्याला सुंदर मित्रांनो पळताना दिसेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.